श्रीरामपूर तालुक्यात इतिहास घडला, पहिल्यांदाच खासदार आले घरकुल द्यायला. मोदी साहेबांचा विजय असो. हरे गावात सहाशे एक घरकुल योजनेचा शुभारंभ. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विकासादृष्टीने श्रीरामपुरात नवा अध्याय. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे घरकुल योजना अंतर्गत तब्बल सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. बांधकाम कामगारांना साहित्य वाटप व लाभार्थ्यांना घरकुल प्रमाणपत्र देत त्यांनी विकासाचा दृढ संकल्प पुन्हा मांडला. डॉक्टर विखे पाटील म्हणाले, श्रीरामपूरचा एकही प्रश्न पुढील चार वर्षात प्रलंबित ठेवणार नाही, ही माझी ग्वाही आहे. संघर्ष संपला, आता समाधानाची दिशा. ते पुढे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे दोन्ही प्रश्न आम्ही मार्गी लावले. श्रीरामपूर तालुक्याला नोकरी, उद्योग आणि विकास देणे हेच आमचे ध्येय आहे. सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ, हरेगावासाठी पन्नास लाखांचा विकास निधी, आंबेडकर स्मारकासाठी दीड कोटींचा निधी, दलित वस्त्यात रस्ते, गटारे व सुविधा विकास, बेरोजगारी निर्मूलन आणि उद्योग निर्मितीचा संकल्प, टक्केवारीच्या राजकारणावर थेट प्रहार. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शेवटी भावनिक शब्दांत सांगितले, मला काही नको, फक्त आशीर्वाद द्या, कारण गरिबांच्या प्रार्थनेत अशी ताकद आहे जी मला पुन्हा उभं करते. हरे गावात आज विकासाचा उत्सव. डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं त्यांच्याच तालुक्यात प्रगतशील म्हणून मान्य जाणाऱ्या विखे पाटील घराणं आहे.
जेव्हा तुम्हाला वाटेल की आता माझ्या मनासारखी गोष्ट झालेली आहे, फक्त डोळे बंद करून ज्या परमेश्वराला तुम्ही मानतात त्याच्यासाठी माझ्या त्याच्याकडे माझ्यासाठी फक्त एका सेकंदासाठी प्रार्थना करा, माझ्यासाठी आशीर्वाद मागा, बाकी मी सगळं पाहायला समर्थ आहोत. मला बाकी काही गरज नाही, मला काही पैशाची गरज पडत नाही, मला कष्टच नाही. कारण की मी हा विश्वास ठेवतो की गरिबांच्या प्रार्थनेमध्ये जी ताकद आहे ती दुसऱ्या कुठल्याच गोष्टीमध्ये नाही. कारण की जर गरिबांच्या प्रार्थनेमध्ये ताकद नसती तर लोकसभेमध्ये पडलेला सुजय विखे तीन महिन्यानंतर परत आपल्या पायावर उभं राहून ज्यांनी ज्यांनी त्याला पाडलं त्या सगळ्यांना पाडून परत तुमच्या समोर आज भाषण करायला जर उभा असेल तर यामध्ये फक्त आणि फक्त माझे केलेले कष्ट, माझ्या मनामध्ये नसलेलं पाप आणि गोरगरीबा जनतेमध्ये माझ्या केलेला थोडंफार योगदान जे मला महायुती सरकारने दिलं, जे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलं, ते मी एक माध्यम म्हणून त्या योजना, तो लाभ प्रत्येक गरीबापर्यंत पोहोचू शकलो आणि त्या गरिबांनी कुठंतरी अंतर्मनातून मला आशीर्वाद दिला आणि त्यामुळे मी आज तुमच्या पुढे अतिशय आनंदाने आणि समृद्ध जीवन जगत आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला तेवढीच विनंती करेन की या मोबदल्यामध्ये, या जमिनीच्या मोबदल्यामध्ये, या साहित्याच्या मोबदल्यामध्ये मला कडून तुमच्याकडून फक्त आणि फक्त तुमचे आशीर्वाद अपेक्षित आहे आणि ते तुम्ही द्याल हा विश्वास मी या ठिकाणी ठेवतो. आज पहिल्यांदा असं झालं की श्रीरामपूर तालुक्यामध्ये कार्यक्रम चाळीस मिनिटात संपला, एक तासात संपेल कदाचित, मला यायला थोडा उशीर झाला आणि असंच पाहिजे.
एक तासात कार्यक्रम संपला पाहिजे. सत्कार, हार, फुलं, गुच्छे याचा काही उपयोग नाही हो. लोकांच्या वेळेला किंमत पाहिजे. आले एक प्रास्ताविक, गावातले एक माणूस बोलेल, ज्याला बोलवलंय भाषणाला तो बोलेल, सगळे आपल्या घरी. दोन दोन तीन तीन तास लोक दहाव्याला बोलतात. ब्राह्मण थकतो, कावळा थकतो, सगळे थकतात, पण थांबायला तयार नाही. जो कालपर्यंत भांडत होता तो त्याच्याबद्दल चांगलं बोलतो अचानक. काय बा, मला तर धंदाच कळत नाही बा काही राजकारणाचं. आपण हे ढोंगीबाजी काम करत नाही. आपलं जे आहे ते रोखठोक आहे. मी आलो, उठलो, भाषण केलं, कार्यक्रम संपला, पत्र देतो, तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. म्हणजे श्रीरामपूरला अजून दोन तीन मिटिंग आहेत मला पण. आणि हे टायमर लावलं पाहिजे, हे बंद केलं पाहिजे खरंच. तुम्ही दहाव्याला भाषण बंद केले पाहिजे, अंत्यविधीला भाषण बंद केले पाहिजे. एवढं ऊन गडीच थांबायला तयार नाही. अरे लोकांच्या वेदना तर समजा. ते लोक बिचारे आपल्या आजी पदर घेऊन राहिली, पण घामाघूम झाली, एकाची साखर कमी झाली, पण हा काय थांबायला तयार नाही. काय मोठे मोठे अर्धा तास झाला त्याला इतकं दुःख झालंय.